नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे 13 ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीपासून राज्यातील जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. तर आज रात्रीपासून ते जे जे आहे उद्यापर्यंत राज्यामध्ये चांगला जोरदार ते पाणीच पाणी होईल असा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आज जाणून घेऊया नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कुठे अतिवृष्टी होईल आणि कोणत्या भागामध्ये जे आहे पाणीच पाणी होणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे आज बीड जिल्हा तसेच जे आहे मराठवाड्यातील जे आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या सगळ्या भागामध्ये जे आपलं आज संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये पाणीच पाणी होणार आहे. तर हा पाऊस आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे आणि जवळजवळ उद्या सकाळपर्यंत म्हणजे पहाटेच्या दरम्यान उद्या पहाटेपर्यंत जे आपला मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आपलं जे जसे की नांदेड, हिंगोली, परभणी, पुसद, लोणार या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपर्यंत पाणीच पाणी होईल असा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा छत्रपती तसे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला आज रात्रीच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. त्या भागामध्ये फक्त जे आहे सततधार या ठिकाणी रिमझिम पाऊस या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाचे रिमझिम सुरू होईल आज रात्रीच्या दरम्यान. तर जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो उद्यापर्यंत म्हणजे उद्या दिवसभर जे आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्याच्या दरम्यान काय सूर्यदर्शन होणार नाही. उद्याच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये कुठेही सूर्यदर्शन होणार नाही. आणि तसेच पश्चिम महाराष्ट्र सोलापूर जिल्हा आहे त्या भागामध्ये आपलं जे आहे उद्या त्या भागामध्ये सुद्धा आपला उद्या सकाळपर्यंत पावसाची हजेरी राहणार आहे. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जसं की विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, गडचिरोली, यवतमाळ, पुसद, लोणार या सगळ्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान चांगलाच पाणीच पाणी होईल असा पाऊस या ठिकाणी आज रात्री दरम्यान पाहायला मिळणार आहे. तसेच खांद्याच्या परिसरामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो जळगाव या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान पाणीच पाणी होईल म्हणजे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. खांद्याचे जे शेतकरी आहेत ते शेतकरी त्या गेल्या 2 दिवसापासून त्या भागामध्ये पाऊस पडला नाही, परंतु आज रात्रीच्या दरम्यान त्या भागामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार.